बडबड नाही करत, कामाला लागते.
गुड मॉर्निंग. आणि सकाळी सकाळी बघा एवढ्या थंडीत आलेली आहे गॅलरीमध्ये. छोटंसं गोडनिंबाचं झाड लावलेलं आहे मी गॅलरीमध्ये आणि तरीसुद्धा दररोज असे दोन तीन पानं त्याची जी आहेत निघतात आणि माझं जे थोडंफार कुकिंगचं काम असतं ना ते भागून जातं. सो आज बनवायची आहे मला आलूची चटणी. आरोहीला खूप आवडते, पण होतं कसं, आरोहीच्या पप्पाला म्हणजे आलूची भाजी आवडत नाही आणि सोबत आता ते खातही नाहीत, काय प्रिकॉशन्स घेतात ते. सो त्यामुळे केल्याच जात नाही, असं वाटते दोन दोन भाज्या केल्यापेक्षा जाऊ देत, दुसरीच काहीतरी करू देत आणि असं होतं. सो आज म्हटलं चला आरोहीच्या पप्पांना दुसरी करून देता येईल, पण आरोहीच्या आवडीचीच भाजी करू. सो इथे मी आलूची चटणी बनवते आहे. आलू उकळून घेतलेत आणि छान आता त्याला फोडणी देत आहेत. आणि ही भाजी ना मलाही फार आवडते, पुरीसोबत असू देत किंवा तशीही फार आवडते आणि दिसायला तर फारच सुंदर दिसते. आणि आज सर्व आहे म्हणजे शेंगा आहेत छान वटाण्याच्या वगैरे, सो त्या टाकून ना दाणे टाकून खरंच भाजी खूप मस्त होते. सो चला इकडे आलूची भाजी बनवता बनवता पोळ्याही करून घेते, कारण सकाळची गडबड तर आहेच. आणि म्हणजे सर्वच लहान मुलांना ही भाजी नक्कीच आवडत असेल, मला माहीत आहे. सो मस्त असं वटाणे, खूप सारा त्यामध्ये टोमॅटो, कांदा आणि थोडंसं गाजरही घातलं मी आणि छान अशी भाजी बनवलेली आहे. आरोही लहान होती तर आरोहीला टिफिनवर एक तर आलूची भाजी लागायची आणि नाहीतर मग भेंडीची. सो तिची सवय मोडावी म्हणूनही ही भाजी ना मी कमी कमी करत गेले आणि आता तर फारच कमी बनवल्या जाते आमच्याकडेही. सो चला आलूची भाजी बनली, पोळ्या बनल्या आणि तीन चार आरोहीला नाश्त्यासाठी म्हणून आलूची कटलेटही बनवून दिले. आणि आरोही गेली आता स्कूलला. आणि आता पिहूच्या टिफिनची जी आहे ती मी प्रिपरेशन करत आहे. पिहूला ही भाजी आवडत नाही, पण पराठे फार आवडतात. सो त्यासाठी आलू मी म्हणजे जेव्हा उकळायला टाकले तेव्हा सहा आलू टाकले होते, म्हटलं सर्वांचं सर्व होऊन जाईल. आणि आता जे आहे मी पिहूसाठी पराठे बनवायची तयारी करते आहे. आणि सोबतच आम्हाला नाश्त्यासाठी म्हणजे रात्रीची खिचडी होती, सो तीही मी फोडणी देत आहे. बघा वाटाण्याच्या शेंगा आल्या की खरंच हिवाळ्यात हीच खरी मजा आहे यार, खूप काही काही आवडीचं खायला मिळते. वाटाण्याच्या शेंगा चे दाणे मला भयंकर आवडतात. प्रत्येकच जे डिशमध्ये जे आहे मी टाकायचा प्रयत्न करते आणि तसेही खायला आवडतात, भाजूनही खाते. आणि चला इथे पिहूचा पराठाही रेडी आहे. आता पिहूला जेवायला देते आणि आम्हीही नाश्ता करून घेतो आता.
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. So good morning. आज पुन्हा ब्लॉगची सुरुवात सकाळी सकाळीच केलेली आहे. माझ्या अवतारावरनं वाटत नाहीये तरी सांगते, मस्त आंघोळ वगैरे फ्रेश करून स्वयंपाक केलेला आहे. प्रत्येकाच्या आवडीचं वेगवेगळं वेगवेगळं बनवून आता जवळपास आठ वाजले वाजत आलेले आहेत. आठ वाजले नाहीत बहुतेक, पण आरोही गेली, आरोहीचा टिफिन वगैरे सर्व झाला. त्यानंतर पुन्हा पिहूला आलूचे पराठे केले. आमच्यासाठी खिचडी होती रात्रीची उरलेली, ती फोडणी दिली, सोबत पराठाही केला. मला फार आवडतो, अहोंना नाही आवडत. आणि असं सर्वांच्या आवडीचं करता करता असं वाटतं की कधी काय सर्व आयुष्य किचनमध्येच जाणार आहे की काय. पण चला, आयुष्य किचनमध्ये गेलेलंही बरं आहे, कारण हेल्दी खाऊ तेव्हाच हेल्दी राहू. आणि चला आता मस्त असा माझा नाश्ता एन्जॉय करते. आणि आज बरीचशी कामं आहेत माझ्या टू do लिस्टमध्ये, पण सर्वात महत्त्वाचं काम मला गार्डन आवरायचं आहे. गार्डनमध्ये ना म्हणजे छोट्या मोठ्या प्लांटर्स आणि एवढा पसारा झालेला आहे की ते सर्व मेसी मेसी दिसत आहे. आता बरेचसे प्लांटर असे आहेत ते फुटलेले आहेत, पण माझ्या म्हणजे खूप म्हणजे त्यांना फेकावंसं वाटत नाहीये, खूप जीवाच्या आतले आहेत ते. पण तरी आज मनावर असा दगड ठेवते आणि जे फुटलेले प्लांटर्स आहेत ना ते काढूनच टाकते, म्हणजे तेवढाच पसाराही कमी होईल आणि दुसऱ्या प्लांटरसाठी जागाही होईल ऑब्व्हियसली. सो चला आधी मस्त असा नाश्ता करून घेते. सो सर्व कामं आटोपलीत माझी, मस्त सर्व घर क्लीन आणि ऑर्गनाईज केलं. आणि त्यानंतर व्हिडिओ पण पोस्ट करून झालात माझा झालाय माझा. आणि आज व्हिडिओ जरा लेट आला कारण माहीत नाही का नेटवर्क प्रॉब्लेम होता आणि माझ्याकडे अजूनही वायफाय नाही आहे. सो माझं सर्व डाटा डाटा डाटावरच डिपेंड असतं मोबाईलच्या, आणि ते जरा नेटवर्क स्लो होतं. सो व्हिडिओ यायला फार वेळ लागला, सॉरी त्यासाठी. आणि दरवर्षी ना आम्ही एक एक पाव एक एक पाव तुरीच्या शेंगा विकत आणतो, काही खातो, काही दाणे काढून भाजी करतो, भात करतो, बरंच काही करतो. आणि विकतच्या शेंगानं अगदीच म्हणजे छोटे छोटे दाणे असले ना तरी प्रत्येक शेंग निवडून निवडून, कारण पैसा गेलेला असतो ना आपला, सो मन दुखतं. आणि आता सांगते तुम्हाला, गावावरनं शेंगा आल्यात दोनदा. त्यानंतर बाजूला अश्विनी राहते आणि तिचं शेत ना जवळच आहे, अगदी पायी जाता येते इथनं, इतकं जवळ आहे. सो तिने ही दोन तीनदा शेंगा आणून दिल्यात. आणि फुकटचं असलं की आपल्याला त्याची कदर नसते नाही का, तसंच काहीसं झालेलं आहे. विकतच्या शेंगेचा एक दाणा आम्ही म्हणजे वेस्ट जाऊ देत नाही, म्हणजे ज्या पोच पोच्या शेंगा असतात ना त्याही खोलून पाहतो आहे का काही त्यात. आणि आता इतक्या साऱ्या शेंगा गोळा झाल्यात ना घरात, म्हणजे जास्त असले की खाऊन खाऊन कंटाळा येतो, तसंही आहे म्हणा, पण तो म्हणजे शेंगांचे दाणे काढायचा मला फार कंटाळा येतो.
सो आता त्या शेंगा काही उकडायला टाकते, ज्या एकदम चांगल्या आहेत, भरलेल्या आहेत त्या, आणि बाकीच्या शेंगांचे दाणे काढते. आज फायनली मी सर्व कामं सोडून आधी दाणे काढते. तसं मला गार्डनही मी तुम्हाला सांगितलं तसं थोडंफार क्लीन आणि ऑर्गनाईज करायचं आहे, पण ते नंतर करेल. आधी याचे दाणे काढते, हे काम करते, कारण तीन चार पॉलिथिन असे फ्रीजमध्ये फालतूची गर्दी होत आहे. सो त्यात ते आधी निकालात लावते. चला आता कामाला लागते, भरपूर वेळ झालेला आहे आज.
तुरीच्या शेंगा ज्या आहेत ना उकळूनही फार छान लागतात. सो आता मी डिसाईड केलं की भरपूर शेंगा आहेत तर चला उकळूयात, नाहीतर थोड्या अशा विकत आणल्या ना पावभर की मग त्या खाण्यात आणि भाजीतच जातात. पण आता भरपूर आहेत तर माझ्याकडे भरपूर ऑप्शनही आहेत, म्हणून म्हटलं चला आता छान उकडते. सो इथे मी आधी तर इतक्या साऱ्या ना पॉलिथिनमध्ये थोड्या थोड्या शेंगा होत्या त्या एकत्र केल्या आणि या शेंगांमध्ये ना बराचसा कचराही असतो, म्हणजे झाडांची पानं वगैरे किंवा छोटे छोटे असतात काहीतरी त्यामध्ये. सो ते सर्व आधी मला निवडून घ्यायचं होतं, सो ते निवडून घेतलं आणि आत्ता टाकते आहे उकळायला. तुम्हाला आवडतात का अशा उकडलेल्या शेंगा? आमच्याकडे तर फार आवडतात. मस्त गरम पाण्यात शेंगा टाकल्या आणि त्यामध्ये भरपूर मीठ घातलं आणि त्याने काय होतं, मीठ छान शेंगांना लागतं आणि उकडलेल्या शेंगांची चव ना आणखीनच मस्त लागते. सो शेंगा उकळायला टाकल्या आणि तोपर्यंत म्हटलं चला शेंगांचे दाणेही काढून घेते. फार कंटाळा येतो मला आणि तो माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला दिसतही असेल, पण काही ऑप्शन नसतं. आणि अशी जी म्हणजे न आवडती कामं जेव्हा करायची वेळ येते ना तेव्हा मी मस्त टी व्हीवर गाणे लावून देते आणि मग छान गाणी एन्जॉय करता करता न आवडणारं कामही पटपट होऊन जातं. सो आजही तसंच झालं. छान डान्स करता करता बघा सर्व शेंगांचे जे आहेत मी दाणे काढलेत आणि चला रात्रीच्या भाजीची तरी सोय झाली माझ्या. आणि आता मला करायची आहेत गार्डनमधली भरपूर कामं. छोटी मोठीच असली ना तरी वेळ भरपूर घेतात, पण मला फार आवडतं.
आज ना गार्डनची खूप सारी कामं करायची आहे, खूप दिवस झालेत ना, म्हणजे बघा कसं अस्ताव्यस्त दिसत आहे सर्व. आणि हे प्लांट मी विचार करत आहे आता रिपोर्टिंग करायचं, कारण खूपच गर्दी झाली या प्लांटरमध्ये. आणि हे नवीन जेव्हापासनं प्लांटर केलं ना तेव्हापासनं बघा या खालच्या प्लांटर्सला ना व्यवस्थित ऊन नाही लागत आहे आणि याला सुद्धा ऊन नाही लागत आहे. सो I म्हणजे मी विचार करते याला सुद्धा खाली काढते, पाणी तर द्यायचंच आहे. इथे हे एक प्लांटरच आहे माझ्याकडे आणि हे काही आहेत टोपल्या, यापासनं माझा विचार होता फाउंटेन बनवायचा, पण ते काम रेंगाळतच आहे आणि आता पुन्हा म्हणजे चार पाच दिवस मला वेळही नाही भेटणार आहे. सो हे आता आधी एका ठिकाणी ठेवते, म्हणजे कसं गार्डनमध्ये बघा चालायलाही जागा नाही राहिली, खूपच कमी, खूप मेसी झालंय गार्डन. सो चला आता बडबड नाही करत, कामाला लागते, कारण गार्डन भयंकर मेसी झालेलं आहे. मस्त निवांत असं बसता तर येतच नाही आहे गार्डनमध्ये.
पेंटिंग वगैरे इथेच केली होती, सो त्याचे डाग वगैरे ते सर्व मला क्लीन करायचे आहेत आज. शिवाय जो काही एक्स्ट्राचा पसारा आहे तो सर्व काढते मी आता बाजूला. खरंच
इथे ना भरपूर झाडांची गर्दी झाली होती. छोटे मोठे प्लांटर्स मी काही खाली काढलेले होते. शिवाय ना काही डोक्यात असतात प्लॅन माझ्या की मला नवीन वॉटर फाउंटन करायचं होतं किंवा बरंचसं काही होतं आणि त्यासाठी ना जेव्हा मनात आलं तेव्हाच मी जे आहे त्या वस्तू काढून ठेवते. पण तितकासा वेळ नसल्यामुळे ना त्या जे काही प्लॅनिंग होतं ते तसंच राहिलं आणि आज करू उद्या करू म्हणत ना तो पसारा असा गार्डनमध्ये पडून होता. सो आज ठरवले की जेव्हा करू तेव्हाच हा पसारा काढू आणि तोपर्यंत ना या टेबलच्या खाली बॅक साईडला जागा आहे आणि इथे प्लांटर्स वगैरे असतात समोर, सो दिसणारही नाहीत जर मी याखाली सर्व पसारा ठेवला तर. म्हणून दुसरीकडे न ठेवता मी इथेच ठेवत आहे. म्हणजे जेव्हा आठवण आली मला किंवा वेळ मिळाला, जे नवीन माझ्या डोक्यात आहे फाउंटेन वगैरे बनवायचं, तेव्हा इथल्या इथे मला ज्या वस्तू आहेत त्या काढता येईल आणि बनवता येईल. आणि या टेबलखाली ना समोर प्लांटर्स ठेवलेले असल्यामुळे रोज झाडूही मारता येत नाही. सो म्हटलं चला आज पूर्ण टेबल खालचं जे काही पसारा आहे तो आवरावा आणि हे सर्व क्लीनही करावं. आणि बघा माझ्याकडे ना हे एक प्लांटर आहे, हे एकच नाही असे दोन तीन प्लांटर आहेत जे ना म्हणजे जगण्या मरणाच्या काय म्हणतात ते मध्यावर आहेत. हे बरंचसं फुटलेलं आहे तरी ताराच्या मदतीने मी बांधलेलं आहे, पण ते इतकं क्यूट आहे, फुटलेलं असूनही मला टाकावंसं नाही वाटत आहे. पण आज ठरवलं होतं काढते त्याला, पण शेवटी म्हटलं नाही राहू दे, आणखी काही दिवस जाईल ते. आणि त्यानंतर हे एक प्लांटर आहे जे अर्धं तुटलेलं होतं आणि बरेच आधी व्हिडिओ बघितले होते गार्डनिंगचे आणि त्यात बघितलं होतं मी ब्रोकन पॉटपासनं त्यांनी छान छान जे आहेत मिनी गार्डन बनवले होते आणि तसंच माझ्या डोक्यात होतं. सो मी या प्लांटरला पुन्हा रिकलर केलं आणि त्यामध्ये छान मिनी गार्डन तयार केलं. पण होतं कसं, त्यांच्याकडे ना फार फॅन्सी प्लांटर प्लांट्स असतात, सक्युलंट किंवा कॅक्टस वगैरे, ते लवकर वाळत नाहीत. पण मी ज्या जे प्लांट्स त्यामध्ये लावले होते ना ते लगेच वाळायचे आणि त्याचा पूर्ण लुक चेंज व्हायचा, सोबत मातीही इकडे तिकडे गळायचीच. सो म्हटलं नको आता याला काढून टाकावंच. शिवाय माझ्याकडे हे एक प्लांटर होतं बघा, यामध्ये जे प्लांट होतं ना त्याला एक एक पानच यायचं, कधी यायचं कधी नाही यायचं, कधी म्हणजे काळीच असायची. आणि हे प्लांटरची अशी काही कंडिशन झाली होती, तुम्ही बघितलंच की फक्त त्यातली माती काढली ना तर त्याचे तुकडे तुकडे झालेत, टच केलं तरी त्याचे तुकडे व्हायचे. कारण हे माझं सर्वात पहिलं प्लांटर आहे जे मी पेंट केलं होतं ते ते टाकावंसं नव्हतं वाटत, पण फायनली त्यालाही काढलं. सोबतच सर्व प्लांटरमधली जी माती आहे ती मोकळी केली.
बघा ही चिवताई बनवली होती मी, पेंटचा आहे हा डब्बा, ऑइल पेंटचा आणि वॉलपुट्टीच्या मदतीने. पण तो डब्बा पण इथे खराब झाला, पूर्ण तुटला असतो आणि त्यामुळे वॉलपुट्टी पण गळून पडली. आणि हे असं केव्हाच गार्डनमध्ये लटकून होतं आणि त्यामुळे गार्डन आणखीच गंद दिसत होतं. सो झालं हे पण एक थोडं मोकळं मोकळं करते आहे मी आज गार्डनला, कारण खूप खूपच गर्दी झालेली असं मला फील होत आहे.
आणि जे छोटे प्लांटर आहेत ना ते आता किचनच्या किंवा बेडरूमच्या विंडोमध्ये ठेवून देते.
जी काही सुकलेली पानं वगैरे होती ती सर्व काढली, सर्व झाडांना छान पाणी दिलं आणि बरीचशी अशी छोटी मोठी कामं होती गार्डनची ती केलीत. आणि बघा काय मस्त दिसतोय ना माझं गार्डन. आणि इथे ना आरोही मला जरा लाडीगोडीच लावत होती, कारण तिला आज माझ्यासोबतच खेळायचं होतं. सो फार फोर्स करत होती माझ्यासोबत चल आपण बॅडमिंटन खेळू. सो
आरोही आता सिक्समध्ये आहे. फिफ्थपर्यंत तिची अजिबात मी कुठेच ट्युशन लावली नव्हती. फिफ्थमध्ये लावली एका टीचरकडे, पण त्यांचं काही मेडिकल इश्यू झाला आणि फक्त पंधरा दिवसात जे आहे त्यांनी ट्युशन बंद केली. सो त्यानंतर मी तिला फिफ्थमध्ये लावलीच नाही. त्यानंतर आता सिक्समध्ये लावली तर ते सर बाहेर नाही येत होते. सो त्यांना क्वार्टर त्यांनी भाड्याने घेतलेलं होतं फ्लॅट. सो त्यांना तो सोडावा लागला आणि आता त्यांना कुठेच मिळत नाही आहे. त्यामुळे आता पुन्हा जे आहे आरोहीची ट्युशन एक एक महिन्याचं जे आहे आम्ही त्यांना पेमेंट दिलं, फक्त फीस दिली आणि ती पण सुटली. आता पुन्हा जे आहे आरोहीला शिकवायचं जे आहे माझ्यावरच आलेलं आहे. आणि तरीसुद्धा आता आरोही मला जबरदस्ती करत होती का माझ्यासोबत खेळायला चल. सो तिला कसं तरी बाहेर पाठवलं, कारण आता ती बाहेर गेली तेवढ्या वेळात मी माझे कामं करू शकते आणि ती आल्यावर मग तिचा अभ्यास घे घ्यावा लागतो, सोबत पिहूचाही अभ्यास आहे. आणि म्हणून तिला म्हटलं जा बाई तू जा खेळायला, मी नाही येत. तर भयंकर फोर्स करत होती आणि प्रॉमिस घेऊन गेली की फक्त पंधरा मिनिटांसाठी तरी खाली येशील म्हणून. सो आता पटपटपट संध्याकाळची कामं आवरते, जेवणाचं प्रिपरेशन करूनच घेते आणि नंतर खाली जावंच लागेल मला थोड्या वेळ तरी. आणि बरेच म्हणजे बरेच महिने झाले, दिवस नाही महिने झाले बॅडमिंटन खेळून. तर चला आज आरोहीची ही पण इच्छा पूर्ण करते आणि जरा माझेही पाय मोकळे होतील.
संध्याकाळची ना बरीचशी कामं असतात, ती आवरली, म्हणजे कपडे काढायचे होते, घड्या घालायच्या होत्या ते केलेत. त्यानंतर रात्रीसाठी बेडशीट वगैरे सर्व अंथरून वगैरे ठेवलं, जाळून वगैरे काढलं आणि त्यानंतर खाली आले आणि छान अश्विनी, मी, आरोही बराच वेळपर्यंत आम्ही बॅडमिंटन खेळलो. खूप दिवसानंतर खेळलो आणि खरंच इतकं रिफ्रेश होतं ना, असं एक एखादी जरी आपण वेगळी ॲक्टिव्हिटी केली ना डेली रुटीनच्या व्यतिरिक्त, त्याने ना खरंच मन असं प्रसन्न होतं आणि छान वेगवेगळंच फील होतं. भरपूर खेळले आज. त्यानंतर घरी आल्यानंतर थोड्या वेळ मुलांचा अभ्यास घेतला आणि आता करते आहे भाजी. आणि तुम्हाला म्हणजे ओळखा बरं ही कोणती भाजी असेल. चला मीच सांगते, ही आहे हरभऱ्याची भाजी. छान कोवळी कोवळी मार्केटमध्ये होती विकायला आणि आरोहीच्या पप्पांना अशा भाज्यांना फार आवडतात, सो घेऊन आलेत. तसं तर आज माझा प्लॅन होता दाण्यांची भाजी करायचा, पण आता हरभऱ्याची भाजी आहे म्हटलं तर हीच करावी. आणि तसंही ना पालेभाज्या लवकर संपवण्याकडे माझा जरा जास्तच कल असतो आणि हरभऱ्याची भाजी तर म्हणजे कंट्रोलच होत नव्हतं. म्हटलं चला आजच बनवूयात. आणि या भाजीला ना फार काही नाही लागत, म्हणजे कांदा वगैरे तर मी टाकतच नसते.
फक्त तेलामध्ये छान जिरं तडतडलं की त्यामध्ये लसूणाच्या खूप साऱ्या पाकळ्या घातल्यात, हिरव्या मिरच्या घातल्यात आणि लगेचच ही भाजी टाकली. ही भाजी ना म्हणजे धुवत वगैरे नसतात, तिचा जो खार असतो ना त्यासहितच करायची असते, इतकी बढिया लागते ना आणि अगदी सोपी आहे बनवायला. तुम्ही अजूनही ट्राय केली नसेल ना नक्की एकदा ट्राय करून बघा. ही भाजी खूपच टेस्टी बनते आणि अगदी कमी मेहनतीमध्ये. हिरव्या मिरच्या घातल्या, हळदही घातली नाही, फक्त मीठ टाकलं आणि त्यामध्ये मस्त असे शेंगदाणे कुटून टाकले. भाजी जरी कढईभर दिसत असली ना पण ती शिजता शिजता अगदी वाटीभर होऊन जाते, पण चवीला काय भन्नाट लागते ही भाजी. अजून ट्राय केली नसेल ना नक्की करून बघा, अगदीच सोपी रेसिपी आहे. सो चला आता या छान आणि छोट्याशा रेसिपीसोबत आजचा व्हिडिओ इथेच संपवते. तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल अशी आशा करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सोबत छान छान कमेंटही करा. चला तर भेटू पुन्हा अशाच एका छान व्हिडिओसोबत. बाय.